राज्यातील युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी महायुती सरकारनं वर्षाला दीड लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ वीस सप्टेंबर रोजी होत आहे. प्रत्येक जिल्ह्यात दीडशे युवक युवतींना कौशल्य विकासाचे मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी राज्यात एक हजार चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केले जात आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीची चर्चा सुरू होताच नाशिकमध्ये राजकीय वातावरण आता चांगलंच तापू लागलंय. नाशिकच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघातील भाजपचे नगरसेवक मुकेश शहाणे यांना जीवे ठार मारण्याचा धमकी देणारा एक फोन कॉल आलेला. त्यानंतर मुकेश शहाणे यांनी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार देखील दाखल केली. ठाकरे यांच्या shivsena चे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या सांगण्यावरून आपल्याला हा जीवे ठार मारण्याच्या धमकीचा फोन कॉल आला असल्याचा गंभीर आरोप मुकेश शहाणे यांनी यावेळी केलेला आहे.
काल रात्री पावणे अकराला मला एक फोन आला. फोन आला तर फोनवर उचलल्या उचलल्या तो शिवीगाळ करायला लागला. मी त्याला काही प्रश्न विचारले, म्हटलं बाबा काय संबंध? तो म्हणे तुझं जे काही हे प्रकरण चालू आहे, काय हे सलीम कुत्ताचं प्रकरण असेल किंवा आत्ताच काही सुपारी काही जिल्हा प्रमुखाच्या मुलांनी काही सुपारी दिली, त्याच्या संदर्भात आम्ही थोडा आवाज उठवला आहे. तर त्या संदर्भात तो मला म्हणत होता का हे सगळे विषय तू बंद कर, नाही तर तुला दोन दिवसात आम्ही मारून टाकल्याशिवाय राहणार नाही. मग त्याला म्हटलं बाबा तुला काही त्या जिल्हा प्रमुखांनी पाठवलं का? परंतु त्यांनी काही दोन नावं घेतले, ते मी आता पोलिसांजवळ सांगितले आहेत. ते पोलिसांकडे जे नावं दिले आहे, जे दोन सराईत गुन्हेगार आहे ते संबंध त्या संबंधित व्यक्तीशी आहे. तर तो मी नंबर पण आता दिलेला आहे, पोलीस त्याच्या पोलिसांकडे नंबर पण दिलेला आहे. योग्य ती कारवाई होईल. परंतु मला पोलीस प्रशासनाला आणि संपूर्ण महाराष्ट्र शासनाला एक विनंती आहे, जो काही प्रकार आता इथं घडलेला आहे, सलीम कुत्ता बाबत असेल किंवा प्रशांत जाधवच्या गोळीबार प्रकरणात असेल, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर याच्यात त्याचा मुलगा इन्व्हॉल्वमेंट आहे, त्याच्याप्रमाणे देशद्रोहाबरोबर मेहू डॉनवर नाचणारा सुधाकर बडगुजर याच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे, नाही जेणेकरून नाही तर हा आतंकवाद्याबरोबर आहे, उद्या आमचा जीव गेला तर याचा जबाबदार कोण, हे सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. काल रात्रीच मला जो फोन आला आहे, दोन दिवसाचा मला त्यांनी अल्टिमेट दिला आहे का तुला दोन दिवसात आम्ही जीवे ठार मारून टाकू. सर्व पोलीस प्रशासनाला असेल किंवा महाराष्ट्र शासन शासनाला माझी एक नम्र विनंती आहे, त्वरित याच्यावर कारवाई करून.
मुकेश शहाणे यांनी केलेल्या आरोपाला सुधाकर बडगुजर यांनी देखील प्रत्युत्तर दिलेलं आहे. मुकेश शहाणे यांच्या अटकेसाठी काल ठाकरेंच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं आणि म्हणून आज काहीतरी करायचं म्हणून त्यांनी अशा प्रकारचा कांगावा केल्याचा आरोप बडगुजर यांनी केलेला आहे. आमचं काय चुकलं, पक्षनिष्ठ राहिलो, पक्ष सोडला नाही म्हणून आम्हाला टार्गेट केलं जात आहे, असाही आरोप बडगुजरांनी केलेला आहे.
काल महिला आघाडीने आंदोलन केलं आणि मुकेश शहाणेंना अटक करा म्हणून महिला आघाडीची मागणी आहे. आणि त्या निवेदनातली जर स्पष्ट भूमिका जर बघितली असेल तुम्ही, तो गेल्या सहा महिन्यापासून तो व्हिडिओ करतोय, त्याच्यावरती पोलीस प्रशासनाने कारवाई नाही केली. हे कालचं आंदोलन तीव्र झाल्यामुळे त्याच्या रिएक्शन येत आहे, त्यांना काहीतरी करावं म्हणून त्यांनी केलं आहे. आता त्यांना कुणी दम दिला, पोलीस तपास करतील, तो तपासाचा भाग आहे. आदरणीय संजय राऊत साहेबांना सांगितलेले आहे, आदरणीय उद्धव साहेबांच्या कानावर सर्व गोष्टी आहेत. हे तर्क तक्रार ज्या जशा ज्या पद्धतीने त्रास देण्याचा उद्योग चाललेला आहे ते सा मंत्रालयातनं ते सर्व सूत्र हलत आहेत आणि ठराविक लोकांच्या सांगण्यावरून हे प्रकार घडत आहेत. आमचं काय चुकलं? निष्ठा सोडली नाही, पक्ष सोडलं नाही, प्रामाणिक udhhav thakre बरोबर राहिलो, हे चुकलं का? सांगावं त्यांनी. त्यांना अपेक्षित काय आहे? आम्हाला टार्गेट करण्याचं कारण काय? लोकसभा झाली, लोकसभेमध्ये तुम्ही बघितले प्रकार, आता विधानसभा आलेली आहे, विधानसभेमध्ये तेच प्रकार.
नाशिकमध्ये काय सुरू आहे याचे सगळे अपडेट मी पक्षप्रमुख udhhav thakre आणि राऊत साहेबांना दिल्याचंही बडगुजर यांनी म्हटलंय. एकूणच काय तर नाशिकमधील राजकीय वातावरण टोकाला गेल्याचं चित्र सध्या शहरात पाहायला मिळत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.